राहिला आणि जो औरंगजेब सत्तावीस वर्ष या मराठ्यांना गाडण्यासाठी महाराष्ट्रामध्ये थांबला, त्याला मराठ्यांनी या मातीमध्ये गाडलं. अशा शूरवीरांची भूमी म्हणजे आपला सगळा महाराष्ट्र. अशा सगळ्या महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आणि हा ट्रेक काय भोसले साहेब माझ्या मार्गदर्शनाखाली नाही, हा सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. आणि विशेषतः आपल्या सगळ्यांचे गिरीप्रेमी ग्रुपचे प्रमुख रविदादा, दिलीपदादा आहेत, पी एन पाटील सर आहेत, त्याचबरोबर बाळासाहेब बेंद्रे साहेब आहेत, कार्याध्यक्ष आहेत आपल्या गिरीप्रेमी ग्रुपचे. हा आपला आपले माननीय आप्पासाहेब देशमुख आहेत, अशा अनेक मान्यवर मंडळीच्या चंद्रकांत अण्णा आहेत, आनंदरावजी टेके साहेब आहेत, अशा सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आपला सत्ता बरोबर ना लोंढे सर, सत्ता सत्तावन्नावा हा ट्रेक म्हणजे तोरणा असेल, राजगड असेल, रायगड असेल, सगळे किल्ले करत करत आपला हा वर्धनगड म्हणजे सत्तावन्नावा. आणि या आपला सत्तावन्नावा ट्रेक होत असताना या ठिकाणी एक मला आनंदाची बातमी सांगायची आहे की आपल्या महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूतील एक असं बारा किल्ले छत्रपती शिवाजीराजेंच्या संबंधित जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. हे आपल्या सगळ्यासाठी खूप अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे. तसं तर छत्रपती शिवाजीराजेंचा प्रत्येक किल्ला हा जागतिक वारसा आहे, वर्ल्ड हेरिटेज आहे, पण सगळ्याच किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेजमध्ये टाकता येणार नाही, म्हणून ठराविक निवडक महत्त्वाचे बारा किल्ले जागतिक वारसा यादीमध्ये आलेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील अकरा आणि तामिळनाडूमधील एक जिंजी, हे बारा किल्ले वर्ल्ड हेरिटेजमध्ये आल्यामुळे आपल्या प्रत्येकालाच आनंद झाला. पण आपल्याला जसा आनंद झाला तसा सर्वात जास्त आनंद फलटणचे डॉक्टर हेमंत मगर आणि फलटणच्याच डॉक्टर सौ मीरा मगर मॅडम या दाम्पत्याने आनंद प्रित्यर्थ आपल्या सर्वांसाठी सातारचे कंदी पेढे आणलेले आहेत. मोदीचे आहेत का लाटकरचे आहेत? <laughs> डॉक्टर मीरा मगर मॅडम स्वतः आलेले आहेत. डॉक्टर मॅडम स्वतः एम एस आहेत, डॉक्टर एम एस ऑर्थो आहेत. आपल्या मागच्या किल्ल्यापासून ते या ट्रेकला येतात. तर आता मॅडमच्या वतीनं आपण सर्वांनी तो पेढा खाऊन आनंद साजरा करावा. सातारचे कंदी पेढे आहेत. आणि वर्धनगड किल्ला हा ऐतिहासिक किल्ला आहे. छत्रपती शिवाजीराजेंच्या पदस्पर्शानं, कर्तृत्वानं पावन झालेला किल्ला आहे. आणि या किल्ल्याचे, या गावचे जे सुपुत्र आहेत आपले माननीय सुभाषजी सावंत, हे वर्धनगडचे सुपुत्र आहेत आणि ते नवी मुंबईला असतात. वर्धनगडचे सुपुत्र आहे गावचे आणि नवी मुंबईला ते उद्योजक आहेत. आपला या ठिकाणी ट्रेक होणार नाही, सोशल मीडियामधून त्याने वाचलं आणि त्या ट्रेकमुळं ते नवी मुंबईवरून आपल्या सहकार्यांना घेऊन आपल्या गावी आपल्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तो भगवा झेंडा जो फडकतोय त्या ठिकाणी बुरुजावरती, आणि त्या भगव्या झेंड्याचा जो पोल आहे उंच, तो लोखंडी, तो लोखंडी खांब सुभाष सावंत सांगतात मी अकरावीला असताना एका दमात पायथ्यांवर घेऊन आलेलो होतो. ते सुभाष सावंत ते सांगतात की आठ मिनिटात लहानपणी ते शाळेत असताना आमची शर्यत असायची, या वर्धिनी मंदिराच्या माते मातेला वंदन करायचं आणि खाली जायचं. आठ मिनिटात ते खालून वर येत होते, म्हणजे खालून वरती येऊन खाली जायचं आठ मिनिटात, बरोबर ना? म्हणजे यायला पाच मिनिटं खाली जायला तीन मिनिटं. म्हणजे छत्रपती शिवाजीराजेंच्या काळामध्ये मावळे किती शूर आणि पराक्रमी असतील त्याची उदाहरण आहे ती. वर्धनगड किल्ला ऐतिहासिक आहे, त्याचं कारण असं छत्रपती शिवाजीराजेंनी स्वतः बांधलेला किल्ला आहे हा. हा किल्ला सोळाशे एकसष्ट पासून याचे उल्लेख सापडतात. हा काय खूप प्राचीन म्हणजे राष्ट्रकूट चालुक्य या काळातला किल्ला नाही, हा मध्ययुगीन काळातला किल्ला आहे. आणि हा किल्ला पूर्वेकडे म्हणजे स्वराज्याच्या पूर्वेकडे स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी मोगली फौजा, आदिलशाहच्या फौजा ज्या स्वराज्यावरती चालून यायच्या यासाठी टेळणी म्हणून जे किल्ले महत्वाचे आहेत त्यामध्ये महिमानगड, संतोषगड, आपण मागच्या वेळेस केलेला भूषणगड आणि तसा वर्धनगड हा देखील एक किल्ला आहे. तर वर्धनगड छत्रपती शिवाजीराजेंनी स्वतः बांधला. या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज एक महिना राहिलेले आहेत. बारा ऑक्टोबर सोळाशे एकसष्ट ते अकरा नोव्हेंबर सोळाशे एकसष्ट असा एक महिना महाराजांनी खूप कमी किल्ल्यावरती इतकं राहिले, त्यांनी निवास केलेला आहे, वास्तव केलेला आहे. राजगड त्यांची राजधानी होती, रायगड त्यांची राजधानी होती. अशा काही किल्ल्यावरती ते प्रदीर्घ काळ राहिले, पण त्यानंतर एखाद्या किल्ल्यावरती इतका प्रदीर्घ काळ राहिल्याच्या नोंदी फार कमी आहेत त्या. पण वर्धनगड असा किल्ला आहे, या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी एक महिना वास्तव केलेला आहे. सोळाशे एकसष्ट ते सतराशे एक पर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आहे. हा आ? हा किल्ला सतराशे एक पर्यंत मराठ्यांच्या ताब्यात होता. मराठा म्हणजे भोसले साहेब, मराठा म्हणजे केवळ भोसले, जाधव, पवार, शिंदे, गायकवाड, ढमढेरे एवढे मर्यादित नव्हे. मराठा शब्दाची व्याख्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी गुलामगिरी या ग्रंथामध्ये केलेली आहे. कुणबी, माळी, मातंग, महार, धनगर, सुतार, बेरड, रामोशी, आगरी आदी मिळून मराठा, म्हणजे अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना मराठा म्हटलेला आहे. छत्रपती शिवाजीराजेंच्या काळातील जे ऐतिहासिक साधन आहे ती त्या सगळ्या साधनामध्ये असं म्हटलंय, मराठे आले, मराठ्याने किल्ला जिंकला, मराठ्यांचे फत्ते झाले, म्हणजे शिवाजीराजेंच्या सैन्यामध्ये फक्त आता जो आपण मराठा समजतो तेवढेच मराठे होते असं नव्हे, तर अठरा पगड जाती बारा बलुतेदार यांना मराठा म्हटलेला आहे आणि मराठा ही व्यापक संकल्पना आहे. त्यामुळे हा किल्ला छत्रपती शिवाजीराजेंनी जिंकल्यानंतर, त्याचं बांधकाम केल्यानंतर सोळाशे एकसष्ट ते सतराशे एक असा सुमारे चाळीस ते बेचाळीस वर्ष मराठ्यांच्या ताब्यात होता. औरंगजेब बादशाने सतराशेच्या सतराशे पासून साधारणतः संभाजीराजेंच्या मृत्यूनंतर सोळाशे एकोणनव्वद नंतर पश्चिमेकडचे म्हणजे पश्चिम घाटातले किल्ले जिंकायला सुरुवात केली. तो काय करायचा, जून महिना सुरू झाला की तो दुष्काळी भागात यायचा, म्हणजे या पठारावरती. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं त्याचं वास्तव इथं राहायचं चार महिने. म्हणजे जत, कवठे महांकाळ, मिरज, श्रीगोंदा, दहिवडी, फलटण, श्री या सगळ्या पट्ट्यामध्ये तो राहायचा. पावसाळा संपला, ऑक्टोबर महिना सुरू झाला की तो सह्याद्रीच्या पट्ट्यातील किल्ले जिंकायला जायचा. सतराशेच्या दरम्यान हा किल्ला त्याला का महत्त्वाचा वाटला? त्यांना अनेक वेळा त्याच्या सैनिकांना आदेश दिलेले आहेत तो वर्धनगड जिंकण्यासाठी. वर्धनगड जिंकण्याचा प्रयत्न त्यांना अनेक वेळा केला तर यश येत नव्हतं. तसा हा किल्ला खूप कठीण नाही, तरी सुद्धा दोन वर्ष हा मराठ्यांनी किल्ला औरंगजेबाला जिंकू दिला नाही. सतराशे एक साली औरंगजेबाने हा किल्ला जिंकला आणि त्याला सादिकगड असं नाव त्यानं दिलं. म्हणजे वर्धनगडचं काही दिवस हे नाव काय होतं, सादिकगड. औरंगजेब बादशाह असा क्रूर होता, निर्दय होता, सत्तांध होता, रक्तपिपासू होता आणि धर्मांध देखील होता. तो जो किल्ला जिंकेल, जो गाव जिंकेल त्याचं नाव बदलायचं. तसंच त्याने या वर्धनगडाचं नाव सादिकगड ठेवलं होतं. पण हा फार काळ देव फार काळ मोगलांच्या ताब्यात राहिला नाही. सतराशे सात साली शाहू महाराज मोगलांच्या कैदेतून भोपाळच्या जवळ निसटल्यानंतर महाराष्ट्रात आले आणि बारा जानेवारी सतराशे आठला त्यांचा राज्याभिषेक सातारा या ठिकाणी झाला. शाहू महाराजांनी सातारा राजधानी केली तोपर्यंत सातारा हे गाव मोठं असं सुप्रसिद्ध नव्हतं. अजिंक्य तारावरती त्याची राजधानी, शाहू महाराजांची राजधानी होती. शाहू महाराजांनीच राजधानी त्यांच्या काळामध्ये खाली आली आणि शाहू महाराजांनी सातारा शहराची स्थापना केली. शाहू महाराजांनीच सातारा राजधानी स्थापन केल्यानंतर ही आपल्या स्वराज्याची राजधानी झाली. आणि त्यानंतर शाहू महाराजांनी जिंक जे काही मोगलांच्या ताब्यात किल्ले होते ते जिंकून घेतले. जसा रायगड मोगलांच्या ताब्यात होता तो शाहू महाराजांनी जिंकून घेतला. तसाच वर्धनगड हा देखील किल्ला शाहू महाराजांनी सतराशे आठ साली सतराशे सात साली जिंकून घेतला आणि नंतर तो आपल्या मराठ्यांच्या ताब्यात कायमचा राहिला.
असा हा किल्ला. यावरती गडावरती वर्धिनी मातेचं मंदिर आहे. आपण अनेक किल्ल्यावरती पाहिलं की देवीचं मंदिर प्रत्येक किल्ल्यावरती, बहुतेक प्रत्येक किल्ल्यावरती देवीचं मंदिर आहे. यातून शरद पाटलांनी जी मांडलेली थिअरी आहे की जगामध्ये सुरुवातीला स्त्री सत्ताक राज्यव्यवस्था होती. अंबाबाई, तुळजाभवानी, मांढरदेवी, सप्तशृंगी, चतुर्शृंगी अशा म्हणजे जगामध्ये केवळ भारतातच नव्हे तर जगामध्ये स्त्री सत्ताक राज्यव्यवस्था होती. भारतामध्ये सुद्धा स्त्री सत्ताक राज्यव्यवस्था होत्या. पुरुष सत्ताक राज्यव्यवस्था खूप उशिरा आल्या. म्हणून स्त्री सत्ताक राज्यव्यवस्थेचं हे प्रतीक म्हणजे आपली वर्धिनी मातेचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये नवरात्रामध्ये यात्रा भरते. या किल्ल्याची तटबंदी पाहतो आपण, आज देखील उत्तम तटबंदी आहे, मजबूत तटबंदी आहे. महादेवाचं मंदिर देखील या ठिकाणी आहे, पाण्याची टाका आहेत आणि असा हा अत्यंत सुंदर किल्ला, महत्त्वाचा किल्ला छत्रपती शिवाजीराजेंची इतिहासाची, पराक्रमाची, त्यांच्या कर्तृत्वाची साक्ष देतो. छत्रपती शिवाजीराजेंच्या जीवनावरती एक पुस्तक आहे, Shivaji the last great fort fort architect. म्हणजे शिवाजी महाराज शूर होते, कदम सरांनी आपल्याला इतिहास सांगितला, शूर होते, पराक्रमी होते, बुद्धिमान होते, कार्यकुशल होते. तसेच किल्ल्यांचं बांधकाम कसं असावं, किल्ले कुठे असावेत, किल्ले कसे सुरक्षित ठेवले पाहिजेत, त्याची तटबंदी कशी असली पाहिजे, त्याच्या वाटा कशा असल्या पाहिजेत, गडावरती पाण्याची व्यवस्था कशी असली पाहिजे, बालेकिल्ला आणि सुरक्षितता कशी असली पाहिजे, यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजीराजे अत्यंत निष्णांत होते. म्हणून रमेश देसाई यांनी एक पुस्तक लिहिले, Shivaji the last great fort architect. जे शिवाजी महाराज एक स्थापत्य तज्ज्ञ सुद्धा होते, त्यामध्ये त्यांची उत्तम जाण होती. म्हणून वर्ल्ड हेरिटेज यामध्ये जे बारा किल्ले पहा तुम्ही, महाराष्ट्रामध्ये यापूर्वी वर्ल्ड हेरिटेज किती स्थान आहे ती अजंठा, कास पठार, सी एस टी आणि एलिफंटा केव्ज, एवढी चारच ठिकाणं महाराष्ट्रामध्ये वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत. म्हणजे जागतिक वारसा असणारी या वैभवशाली महाराष्ट्रामध्ये फक्त चारच ठिकाणं होती. परंतु आता जिनिवा म्हणजे आपले जे युनो आणि त्यांची जी सांस्कृतिक विंग आहे त्यांनी भारतातील बारा किल्ले आणि विशेषतः त्यातले अकरा महाराष्ट्रातील आणि एक तामिळनाडूतील, तोही जिंजीचा किल्ला जो छत्रपती शिवाजीराजांनी स्वतः जिंकला होता. आपल्या महाराष्ट्रासाठी नव्हे तर भारतासाठी अभिमानाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजीराजेंचे बारा किल्ले वर्ल्ड हेरिटेजच्या यादीमध्ये आले. हे आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे. आता त्या किल्ल्याचं जतन करणं, त्या किल्ल्याचं पावित्र्य राखणं, त्या किल्ल्यावर आता जगामधले विशेषतः युरोपमधले लोक ज्यावेळेस पर्यटनासाठी निघतात त्यावेळेस ते वर्ल्ड हेरिटेज यादी पाहतात. आता भारतात वर्ल्ड हेरिटेज ठिकाणं काय काय आहे ती, तर ते ज्यावेळेस वर्ल्ड हेरिटेजची यादी बघून महाराष्ट्रामध्ये येतील त्यावेळेस निश्चितपणे बारा अकरा किल्ले तर पाहणारच ते. त्यामुळे त्यांची सुरक्षितता, त्यांची निवास व्यवस्था, त्यांना योग्य इतिहास माहिती करून देणं ही जबाबदारी सरकारची आणि इथल्या संस्थांची आहे. वर्ल्ड हेरिटेज शिवाजीराजेंचे किल्ले समाविष्ट व्हावेत यासाठी पुरातत्व विभाग, महाराष्ट्र सरकारचं सांस्कृतिक विभाग, विद्यमान महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार यांचं अभिनंदन केलं पाहिजे. केलं पाहिजे का नाही? पक्षीय मतभेदाच्या पलीकडे आज छत्रपती शिवाजीराजेंचे किल्ले वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये यावेत यासाठी यांनी जो पाठपुरावा केला त्याबद्दल दोन्ही सरकारचं, राज्य सरकारचं, केंद्र सरकारचं आणि आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं खूप खूप अभिनंदन. आपण या ट्रेकसाठी सगळेजण आलात, मोठ्या संख्येने आलात. असंच या ट्रेकसाठी पुढं देखील आपण मोठ्या संख्येने यावं. विक्रम मगर सरांची कविता खूप उत्तम झाली आणि कदम सरांचं भाषण देखील उत्तम झालं. अशाच कविता आणि भाषण करण्यासाठी आपण नियमितपणे यावं. अनेक म्हणजे सगळेजण खूप सगळेजण व्यस्त लोक असतात, उद्योजक आहेत, आपण मोठमोठ्या पदावरती आहात. ते अमोल पवार मोठे नामवंत पत्रकार आहेत सकाळचे, ते फिलॉसॉफीचे प्रोफेसर आहेत. फर्ग्युस आपल्या एस पी कॉलेजला फर्ग्यु फिलॉसॉफीचे प्रोफेसर म्हणून ते काम करतात, पी एच डी करतात फिलॉसॉफीमध्ये. निंबाळकर सर फलटणहून आलेले आहेत. विष्णू पाटील गोदरेज कंपनीचे मॅनेजर आहेत, ते आलेत. म्हणजे आनंदरावांचं तर प्रत्येक मिनिट महत्त्वाचं आहे. हा आनंद आनंद टेके, चंद्रकांत दादा, अमोल पवार डॉक्टर म्हणजे पलूसचे नामवंत ऑर्थोपेडिक आहेत आणि मी पाहिले पुरा महापुराच्या काळामध्ये त्यांनी खूप मदत केलेली आहे लोकांना त्या ठिकाणी. ते देखील व्य व्यस्त वेळेतून या ठिकाणी आलेले आहेत. आणि पी एन पाटील सर तर उद्या परदेशात जाणार आहेत आणि उद्या परदेशात जायचं म्हणजे आज किती घाई असते आपल्याला माहिती आहे, बॅगा भरायच्या, तिकीट तिकीट व्यवस्थित करायचं सगळं, तरीसुद्धा या ट्रेकसाठी आले आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी आली. अमोल नानाच्या वडिलाचं दुःखद निधन झालं, त्यांच्या स्मृतीस देखील सगळ्यांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या सर्वांना बारापर्यंत पुसेगावच्या सेवागिरी महाराजांच्या मठामध्ये पोहोचायचे. तिथं आपल्या सगळ्यांच्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे. रणधीर जाधव म्हणजे पुसेगाव म्हणजे जाधवांचं गाव, मोठ्या संख्येनं जाधव त्या ठिकाणी आहेत आणि ते ते ट्रस्टी आहेत मंदिराचे. आपलं जे सेवागिरी महाराजांचं मंदिर आहे त्याचे ट्रस्टी आहेत. आपल्या सगळ्यांच्या भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रातले लोक खूप माणुसकीचे, खेड्यापाड्यातले. चोर जरी चोरी करायला त्याला सुद्धा जेवू घालतील. अहो बरोबर ना, अमोलची बोरे तर आम्हाला पलूसला गेलं की हो तिथं जेवल्याशिवाय जाऊ देत नाहीत.
आपली पोस्ट टाकली फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती ज्यावेळेस पोस्ट टाकली त्यावेळेस र रणजितभाई देशमुख निमसोडचे त्यांचा मला फोन आला. तेव्हा म्हणले रणधीर जाधव त्या ठिकाणी आहेत आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही गिरीप्रेमी ग्रुपच्या सगळ्या सदस्यांनी त्या ठिकाणी महाप्रसादासाठी भोजनासाठी यावं. म्हणलं माझ्या हातात काही नाही, मी रविदादांची परवानगी घेतो, दिलीप दादा सगळ्याला विचारतो आणि त्यांनी परमिशन दिलं तर मी तुम्हाला फोन करतो. मी दादांना फोन केला, दादाने होकार दिला आणि त्यांना तसं कळवलं. आपण या ठिकाणाहून सगळं आपलं सगळं या ठिकाणचं संपल्यानंतर थेट सेवागिरी महाराजांच्या मठात जाऊ, त्यांची आरती असते, आरतीला हजर राहू, त्या ठिकाणी महाप्रसाद भोजनाचा आस्वाद घेऊ. आखाड्याच्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. <laughs>